चावतो का?
अयो अयो अयो, भाऊ, भाऊ, ते पोरील बाहेर रे बाळा, ते पोरील घे ए.
तो हे घेऊन राहिला का? चावा घेऊन राहिला का?
ए, ते पोरीला उचल ना तू.
तर नाही, ती तिकडे बसेल.
ती सुटला भेटला हातातून, तू तू पोरीला घे. ते तोंड दाबा, तोंड दाबा, तुम्ही तोंड दाबा.
चावा घेऊन राहिला का?
डेंजर आहे. तर आपला दिसला तर जवळ जाऊ नका.
आवडे.
अरे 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 अरे. ते काठी देऊ की भाऊ तुझी.
हा? चावा जा घेतलो काय?
अरे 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 अरे, थपा थपा थपा.
काय होत नाही ना?
सावध सावध, तरी सावध राहा, सावध राहा.
बेकार रे.
पोरीला उचल ना.
दीदी, दीदी उठ. आणू का ती काठी आणू का?
इकडे बाळा, बाळा इकडे. काठी घे, काठी दे, काठी दे.
आताच का काय करू बरं का? हो, कमून असं आळे गोळे घेऊन राहिले?
ए राहुल, तू का काठी आण.
काठी हाय कुठं? थांब ना, मी घेऊन राहिलो येड्या.
दिदू इकडं, दिदू इकडं. अरे अरे, दिदू इकडे बाळा.
तेवढं जास्त थोडा.
पण राहतो विषय होता.
तर मित्रांनो, खूप डेंजर असा साप आहे. तर त्याला पकडण्यासाठी मदत झाली, कारण आमचे मित्र राहुल दादा यांनी लक्ष ठेवल्यामुळं.
लय मोठे हो.
धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. आज पुन्हा एकदा आम्ही आदर्श गाव रणखांब, आमचे गाव, येथे आमचे मित्र तसेच रणखांब गावचे युवकांचे बुलंद आवाज राहुल दादा शेजवळ यांच्या शेतात साप निघलेला आहे. तर शेतात आम्ही साप पकडत नसतो, पण भीतीपोटीमुळं त्याला पकडून आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत, कारण इथून काम करावं लागते, लहान लहान लेकरं असतात, तर त्यांना भीती वाटते म्हणून त्याला पकडून आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कोणता साप आहे काय तुम्हाला दिसेलच. तर राहुल दादा शेजवळ तसेच दुसरे मित्र, तुमचं नाव काय?
सचिन.
सचिन दादा यांचंही खूप अभिनंदन आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आमचा युट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्यामुळं एखाद्याच्या धोका टळेल, जीव वाचेल. तर असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. लांबून लक्ष ठेवा आणि प्राणी मित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा.
हाय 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 तिथंच.
ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका त्यांचा जीव वाचेल.
हाय तिथंच. सावधगिरी सावधगिरी सावधगिरी. आयो ग्लोज बिलोज ना.
काढ लवकर. थांबा नाही का हो? त्या दिवशी पकडलं त्याचाच भाऊ दिसतोय.
बाबू.
तर मित्रांनो, धामण जातीचा साप आहे. तर हा बिनविषारी साप असतो, पण तरी पण पाहिल्यानंतर भीती वाटते, म्हणून त्याला पकडून आता सुरक्षित ठिकाणी जंगलात सोडणार आहोत.
येऊ काढ लागेल येऊ का?
यावर.
मोबाईल बाजूला ठेव.
दे मोबाईल दे माझ्या. तोंड पकडलं की तुझं? अरे तोंड नाही पकडलं.
तो गाठ नाही.
त्याने पाय कसं यावं घातला इथे आयला. लय मोठं आहे.
शपथ. अरे
नीट धर, नीट धर, कॅमेरा नीट धर ना.
तर पाहू शकता मित्रांनो, धामण जातीचा साप आहे. हा पूर्णपणे बिनविषारी असतो, पण खूप असा चपळ असतो, चावण्यासाठी
अहो, आहे केवढा तू?
अयो.
खूप डेंजर असतो.
नीट धर, नीट धर, कॅमेरा नीट धर ना.
तर पाहू शकता मित्रांनो, धामण जातीचा साप आहे. हा पूर्णपणे बिनविषारी असतो, पण खूप असा चपळ असतो, चावण्यासाठी
अहो, आहे केवढा तू?
अयो
खूप डेंजर असतो.
चावतो का?
हा हा.
अयो,
अयो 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 भाऊ, भाऊ, ते पोरील बाहेर रे, बाळा, ते पोरील घे. ए
तो हे घेऊन राहिला का? चावा घेऊन राहिला का?
हा.
ए, ते पोरील उचल ना तू.
तर नाही, त्या ती तिकडे बसेल.
ती सुटला भेटला हातातून, तू तू पोरीला घे.
नाही सुटणार.
चावा घेऊन राहिला तू तो?
ते तोंड दाबा, तोंड दाबा, तुम्ही तोंड दाबा.
हो, चावा घेऊन राहिला का?
हा? हा. खूप डेंजर आहे. तर आपला साप दिसला तर जवळ जाऊ नका.
आवडे.
ए, अरे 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 अरे. ते काठी देऊ की भाऊ तुम्ही.
हा, चावा जा घेतलो काय नाही होत का हो?
अरे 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 अरे, थपा थपा थपा.
काय होत नाही ना?
नाही, तसं नाही काय.
सावध सावध, तरी सावध राहा, सावध राहा.
एवढा बेकार रे.
पोरी उचल ना.
नाही तिकडे
दिदे दिदे उठ. आणू का ती काठी आणू का?
इकडे बाळा, बाळा इकडे.
एवढी काठी आहे.
काठी घे, काठी दे, काठी दे.
मी आताच का काय करू बरं का? हो, कमून असं आळे बिळे घेऊन राहिले.
ए राहुल, तू का काठी आण.
काठी हायकोर्ट थांब ना, मी बिऊ राहिलो येड्या.
दिदू इकडं, दिदू इकडं. अरे अरे. दिदू इकडे बाळा.
तेवढं झाकण काढा.
पण राहतो विषय नव्हता.
तर मित्रांनो, खूप डेंजर असा साप आहे, तर त्याला पकडण्यासाठी मदत झाली, कारण आमचे मित्र राहुल दादा यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यासाठी मदत झाली. तर तुम्ही पण असे साप दिसले, वन्यजीव दिसले तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा किंवा प्राणी मित्राला कॉल करा. ते कोण पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचा जीव वाचेल.
होय.
तर राहुल दादा शेजवळ यांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी इथून मागे पण खूप अशा मुख्य जीवांना जीवनदान दिलेलं आहे.
नीट धर नीट.
तुम्ही पण वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, कारण झाडे वाचले तर पाऊस पाणी भरपूर होईल आणि आपल्याला ऑक्सिजन भेटेल. झाड हेच खूप आपल्याला मोठा आधार आहे. तर त्याला पॅक करत आहोत.
बरं बस ना, एवढं मोठं आहे.
हा.
तोंडवर करी.
जरा सारखा.
अरे डेंजर होते, नाही डेंजर आहे ते, चिडलेले वाटतंय बरंच टाइम तुमचंच काही झालं ना.
चिडलेलं. हा, ते माझ्या बघत होत. ते माझ्याकडे लक्ष ठेवून होतं का मी त्याच्याकडे लक्ष ठेवून होतो, तेच काय कळा.
त्याला बरंच टाइम झालं ना, त्याच्यामुळे मग ते.